झाली, त्यांनी सरकारवर टीका केलेली आहे. त्यांचं म्हणणं आहे की एक जी टीम आहे ती पक्ष फोडते तर दुसरी टीम कुटुंब फोडते.
नाही, मला वाटतं त्यांनी त्यांचा पक्ष, त्यांचं कुटुंब त्यांनी सांभाळायची जबाबदारी त्यांची आहे, ज्याची त्याची आहे. आम्ही तुमचं कुटुंब सांभाळावं असं तुम्हाला का वाटतंय? तुम्ही तुमच्या पक्षामध्ये आता 8-10 लोकं राहिलेले आहेत, तेवढे सांभाळून ठेवा, नाही तर रोज बातम्या येत आहेत, हा चालला तो चालला. आणि सभा घेणं, कार्यक्रम घेणं तर त्यांचं काम आहे, कारण त्यांना आता पुन्हा ABCD पासून 1 2 3 4 पासून सुरुवात करायची आहे. 45 आमदार त्यांचे निघून गेले आहेत, सगळे खासदार त्यांचे निघून गेलेले आहेत. शिवसेनेची तीच परिस्थिती आहे, उद्धव ठाकरे गटाची, शरद पवार साहेबांची तीच परिस्थिती झालेली आहे. त्यांच्याकडे कोणी तर राहायला तयार नाही. आता त्यांना दिसतंय पक्ष कसे फोडतायत, का फोडतायत. मला वाटतं पवार साहेबांनी सुद्धा तेच केलेलं होतं, ते सुद्धा असेच बाहेर पडून मुख्यमंत्री झालेले होते, हे ते का विसरतायत? आणि म्हणून मला असं वाटतं की आपण दुसऱ्याकडे बोट दाखवताना चार बोटं आपल्याकडे, हेही त्यांनी लक्षात ठेवलं पाहिजे.
तुम्ही सुद्धा उपस्थित राहणार आहे. काय वाटतं भाऊ, या अधिवेशनामध्ये मराठा समाजाबद्दल कायद्या संदर्भात काही निर्णय होऊ शकेल का? काय उद्या अधिवेशन होते बाब
कुठल्या उद्या अधिवेशन आहे, मला वाटतं <clears throat> मागासवर्गीय आयोगाचा अहवाल आता प्राप्त झालेला आहे आणि त्या संदर्भातच उद्याचा जे अधिवेशन एका दिवसाचं ते बोलवलेलं आहे. पूर्वीच मुख्यमंत्री महोदय, उपमुख्यमंत्री महोदयांनी या ठिकाणी सांगितलेलं आहे की मराठा समाज आरक्षणाच्या संदर्भामध्ये उद्या या ठिकाणी ठराव केला जाईल. मला असं वाटतं की खऱ्या अर्थाने सर्व समाजाला न्याय देण्याचं काम हे आमचे मुख्यमंत्री या ठिकाणी करतायत, उपमुख्यमंत्री करतायत आणि सरकार त्या ठिकाणी करताय. आणि आरक्षण आम्हाला टिकणार द्यायचं आहे, कायमस्वरूपी टिकणार द्यायचं आहे. तात्पुरत्या स्वरूपामध्ये आरक्षण दिलं गेलं तर मला वाटतं ते टिकत नाही, हे आपण बघितलेलं आहे. मागच्या काळातच ते टिकलं असतं, परंतु दुर्दैवाने आमचं सरकार नव्हतं, ते टिकलं नाही, हा भाग वेगळा आहे. परंतु आता पुन्हा ज्या मागच्या क्युरीज काढलेल्या होत्या सुप्रीम सर्वोच्च न्यायालयाने, सुप्रीम कोर्टाने, त्या सर्व त्याची पूर्तता आम्ही केलेली आहे. आणि मागासवर्गीय आयोगाच्या माध्यमातून आता एक रिपोर्ट या ठिकाणी आलेला आहे आणि त्यातूनच आम्हाला आता पुन्हा मराठा समाजाला आरक्षण या ठिकाणी द्यायचं आहे. मला वाटतं उद्या हा ठराव त्या ठिकाणी पारित होईल.
राज्यभरामध्ये.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.